नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर इकडे आहे Aarvish.
हाय करा. हाय.
आणि आरूला अजून पण बरं नाही वाटत आहे, म्हणजे ताप उतरला आहे त्याचा, पण जो कफ आहे तो आहेच. तर मग ठीक आहे, चला पण बघू आता आम्ही कुठे चाललोय तर तुमच्यासोबत शेअर करते. चला मग. मंडळी, तुम्हाला माहिती आहे की मला नेहमी कमेंट्स येत असतात की आरती किचनमध्ये प्लास्टिकचा मसाल्याचा डबा वापरू नको किंवा प्लास्टिकचा बोर्ड वापरू नको, अशा सगळ्या मला कमेंट्स असतात. तर मी म्हटलं आज आहे विशालकडे आणि माझ्याकडे टाईम, तर म्हटलं चला ह्या गोष्टी खरेदी करून घेऊ. ॲक्च्युली मला पण माहिती आहे की प्लास्टिक हे वापरणं योग्य नाही आहे, त्याचे बारीक बारीक कण असतात ते जातात, पण ते म्हणजे त्यावेळेला मला जे योग्य वाटत होतं, जे स्वस्त दिसत होतं ते मी घेतलं. पण आता म्हटलं ठीक आहे चला. आणि यासोबतच मला इडलीचं भांडं पण विकत घ्यायचं होतं नवीन, म्हणून मला इडलीचं भांडं घ्यायचं होतं म्हणून मी आली होती दुकानात. मग मला कमेंट्समध्ये नेहमी बोलत असतात ना आरती घे म्हणून, चांगलं असतं वापरलेलं घरामध्ये. तर मग मी त्या गोष्टींसाठी पण आले आहे. तर घरामध्ये थोडेफार भांडे खरेदी करते, काय काय खरेदी करते ते तुम्हाला दाखवतं. मी हे इडलीचा कुकर घेतला आहे, हा इडलीचा कुकर आहे आणि याच्यामध्ये एक म्हणजे काय बोलणार ढोकला पात्र आहे, हे दोन दिल्यात प्लेट्स या, आणि हे स्टीमर दिलेलं आहे. हा आहे कुकर, कुकर म्हटलं तर इडलीचं भांडं आहे हे, आणि त्याच्यानंतर स्टीमर आहे आणि इडलीसाठी प्लेट्स आहेत या. तर हे असं आहे. आणि या व्यतिरिक्त मला आपला एक ताई आहे, त्यांनी सांगितलेलं की तू लाकडाचा चॉपिंग बोर्ड घे म्हणून. ॲक्च्युली स्टीलचा बघत होते पण स्टीलचा नाही भेटत आहे इथे, मग हा लाकडाचा घेतला आहे आता. आणि अजून आणि हा मसाल्याचा डबा स्टीलचा तुम्ही बघू शकता. आणि खूप छोट्या छोट्या क्यूट वस्तू आहे. आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असते की मला ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप आवडतात म्हणून. आरविशची चालली आहे थोडीफार मस्ती आणि त्यांना डबल कामं वाढवतोय Aarvish, असं चालू आहे. आणि हो, अजून एक गोष्ट तुम्हाला मेन्शन करते की आपला जो फर्स्ट ब्लॉग होता गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी, तो याच दुकानामध्ये शूट झालेला आहे. मला काही भांडे वगैरे घ्यायची असेल तर मी इथे येते घेण्यासाठी. आणि असं समजा की माझा अर्धा संसार याच दुकानामध्ये घेतलेला आहे. किसन नगरमध्ये आहे. अंकल छान रेट म्हणजे भाव आपण त्यांच्यासोबत करू शकतो, जिद्द करून पण त्यांच्यासोबत भाव कमी करून घेऊ शकतो ह्याची, आणि रिझनेबल रेट लावतात ते. तर ह्या तीन वस्तू माझ्या घेऊन झाल्यात आणि बघू आता याचं बिल किती होतं आहे. बिल जे होईल ते पण मी तुम्हाला सांगेल की कितीचे घेतलेत मी. चला, प्रत्येक भांड्यावरती नाव लिहिलं जात आहे आरविशचं. याच्या आधी कोणतंही भांडं घ्यायचंय तर विशालचं नाव मेन्शन केलं जायचं, आता आरविशचं नाव टाकलं जात आहे ना. तुझ्या नावाचे घ्यायचे ना भांडे Aarvish? हां ठीक आहे, त्याचं नाव मेन्शन करून घेते, तुम्ही बघू शकता इकडे.
डालो अंकल.
चालू.
हां, डबल एन. तर माझं सामान घेऊन झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि याचं पूर्ण पेमेंट जे झालेलं आहे ते 1150 रुपये झाले. म्हणजे आपल्याला जो कुकर आहे तो माझ्या मते 770 किंवा असं काहीतरी मिळालेलं आहे. बाकीचं जे आहे ते अमाऊंट असेल. प्रत्येकाचं असं मी वेगवेगळं बिल नाही, एकत्रच अमाऊंट पे केलेली आहे. तर बिल झालेलं आहे 1150 रुपये. तर चला मग, घेऊन झाले घरचे भांडे, घरची खरेदी. चला तर मंडळी, तुम्ही पाहिलं की मी भांडी घेऊन आली घरी आणि भांडी घेऊन आले. मला स्वयंपाकाला खरंच उशीर झालाय, वाजलेत 10:30 आणि जाताना स्वयंपाक नव्हते करून गेले. मला वाटलं नाही मला एवढा उशीर लागेल मार्केटमध्ये, पण माझे काही कामं चालू आहेत महत्त्वाचे, त्यामुळे मला लेट होतं ह्या सगळ्या गोष्टींना. आणि मला 10:30 मार्केटमध्ये कधी झाले ते समजलंच नाही. मग आली आणि विशाल मला बोलत होती की चल बाहेर जाऊ जेवायला, उशीर झालाय. म्हटलं राहू द्या, घरी जाऊन पटकन वरण भात टाकते, कारण आरविशला सध्या बाहेरचं खाणं थोडं मी टाळते देण्यासाठी. घरचंच बरं आहे, निदान वरण भात जरी खाल्लं तरी घरचाच बरं आहे असं मला वाटतंय. मग मी आली, भात घातलाय, तुम्ही बघू शकता इकडे. आणि कुकरमध्ये नाही टाकला, असाच टाकला. तोपर्यंत माझ्या एक साईडला चपात्या होऊन जातील आणि कणिक भिजवलं, चपात्या बनवायला घेतल्यात. आज की कणिकला जास्त वेळ भिजवून नाही ठेवलं, पटकन करायला घेतल्यात, कारण ऑलरेडी उशीर झाला आणि विशालला पण भूक लागली, आरविशला पण थोडीशी भूक लागलेली आहेच, तर आणि मला पण भूक लागली. तर पटापट स्वयंपाक करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. आरविशला नको काय तरी.
आरुची मस्ती चालू आहे. जे तुम्हाला डब्बा आम्ही घेतलेला तो त्याच्यासोबत खेळायला लागलाय आणि तो टीव्हीवर कार्टून चालू आहे ना, तर त्याच्यासोबत ते म्युझिकवर तो डान्स करतोय. बघा कसा डान्स करतोय, त्याला खूप आवडतं असे म्युझिक. आरुष, हाय कर सर्वांना. हाय, किस करा, किस करा, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे.
ॲक्च्युली विशाल बोलत होते चल नॉनव्हेजचा पण दिवस आहे सॅटरडे, बाहेर जाऊ, नॉनव्हेज काहीतरी खाऊ आपण. पण मी म्हटलं राहू दे विशाल, आपण घरी जाऊ म्हटलं.
कारण बाहेर खाणं तर होतच आहे सारखंच. आता मागे पण 2 टाईममध्ये बाहेरचं खाणं झालं होतं आमचं. तर मी म्हटलं राहू दे, विशाल घरीच बनवते पटकन. फक्त 10 मिनट दो, 10 मिनट में खाना रेडी हो जाएगा, ऐसे मैंने विशाल को बताया है. विशालला नॉनव्हेज खायचंच आहे, नॉनव्हेजचा दिवस आहे. तुम्हाला माहिती आहे नॉनव्हेजचा दिवस असला तर विशाल <laughs> नॉनव्हेज सोडत नाही आम्ही खायचं. मी म्हटलं ठीक आहे चालेल, तुम्हाला अंड्याची भुर्जी बनवून देते. पण अंडा भुजिया विशालने म्हटलं नाही मला आहे. तर मग आता ऑमलेट बनवते आणि याच्यामध्ये कांदा, टमाटर, हिरवी मिरची असं कट करून घेतलंय आणि चपात्या केलेल्या आहे, तोच तवा आहे. तर मॉर्निंग असो किंवा नाईट असो, हे असं खाणं कोणाला आवडतं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मला आवडतं, विशालला पण आवडतं आणि झटपट होतं खरं तर. त्या गोष्टींना वेळ नाही लागत. मी विशालला सांगितलं होतं की जास्तीत जास्त मला फक्त 10 मिनटं द्या, 10 मिनिटात माझा स्वयंपाक होऊन जाईल मंडळी. आणि बरोबर मला 13 मिनटं झाले आणि माझा स्वयंपाक तयार आहे. भात शिजला पण नाही तोपर्यंत माझ्या चपात्या, त्याच्यानंतर ऑमलेट, वरण या सगळ्या गोष्टी करून झाल्या. तर मी त्यांना जो टायमिंग दिला होता तो पूर्ण झाला की मला फक्त 10 मिनटं द्या, जास्तीत जास्त 10 मिनटात माझा पूर्ण स्वयंपाक होऊन जाणार. आणि तसंच झालेलं आहे. हे मी एक्स्ट्रा बनवते फक्त आमच्या दोघांसाठी, जर वाटलंच खाऊशी तर. तर चला जेवण करायला बसते आणि भेटते तुम्हाला. तर मंडळी हा स्टीलचा जो डब्बा घेऊन आले तो म्हटलं आता वापरायला लगेच काढते. आणि माझी एक गोष्ट आहे की मी नवीन गोष्ट असली की लगेच वापरायला काढते, अजिबात वाट नाही बघू शकते असं. तर हे बघा वाटा किती छान आहे, छोट्या छोट्या, 2 चम्मच आहे त्याच्यात. हे बघा.
डब्याचं उद्घाटन होत आहे.
<laughs> छान आहे ना, नाजूक साजूक एकदम असं नाजूक आहे, खूप नाजूक आहे.
<laughs> छान आहे.
वाव, एक क्यूट आहे बघा. आणि मला अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप आवडतात पाहायला. मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं असेल की मला अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप आवडतात. अशा नाजूक दिसतात ना छान, आणि क्वालिटी पण छान आहे विशाल. बघू शकता तुम्ही सगळ्या वाट्या मी सेट केल्यात मस्त.
आणि आता याच्यामध्ये हा माझा भल्याचा डब्बा आहे, तर त्याच्यातलं सगळं जे साहित्य आहे ते काढून घेते मी. चला तुम्हाला आता पूर्ण सेट केल्यावर दाखवते. त्याच्यामध्ये हे लाल तिखट आहे माझ्याकडे, कांदा लसूण मसाला तो भरते. तर मंडळी अशा प्रकारे <laughs> स्टीलचा डब्बा सेट झाला आहे आणि दूध गरम होतं, दुधाकडे पण लक्ष आहे माझं. तर ज्यांनी ज्यांनी मला कमेंट्स करून सांगितलं होतं की ताई स्टीलचा डबा नको, प्लास्टिकचा डबा नको वापरू, स्टीलचा डबा घे, तर आज तुम्हाला क्लिअर झालं असेल. आणि हो, माझं दुधाकडे लक्ष आहे, दूध उतू नको जायला. बघू शकता तुम्ही दूध. Aarvish, तर अशा प्रकारे हा स्टीलचा डब्बा सेट झालेला आहे आणि याच्यामध्ये हा धुवून याच्यामध्ये रांगोळी भरून ठेवेल मी. तर मंडळी आता बघू आमचा अजून काय नेक्स्ट प्लॅनिंग आहे. मला थोडी भांडी घासायची आहेत, बाकी दूध वगैरे तर गरम करून झालं आहे. भांडी घासायची, वाजलेत आता बरोबर 11:30 आणि आईस्क्रीमचा थोडाफार मूड आहे, तर बघू जर आईस्क्रीम खायला गेले तर नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. हो बेटा, काय
अरे
डॉगी. Aarvish ना डॉगीला बॉगी बोलतोय, डॉगी नाही बोलताय, डीच्या ऐवजी बीचा उच्चार करतोय. त्याला आम्ही बोलतोय डॉगी बोल, तो बॉगी बोलतोय, बॉगी. आरू काय आहे, काय आहे ते? हाय नाही, ते काय आहे? Dog. D for bog, dog नाही बॉग. ए बाबू बोल ना. D for हा, आणि C for
cat,
cat, A for
apple.
Apple बोल, B for
ॲपल बोल, ॲपल. Apple.
Aarvish ball कुठे?
अरे बोल, B for ball,
आणि D for
dog.
B for ball, D for dog. आता डॉग आणि बॉल ह्या दोन्ही शब्दांमध्ये आम्ही पण सध्या कन्फ्यूज आहे. तुम्हाला समजलं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा हा कोणती भाषा बोलतो. असं बोलतात की मुलाची भाषा ही आईला पटकन समजते, पण माझा आरू बॉल डॉग सगळं मिक्स करतोय ना बाळा.
तर मंडळी, आईस्क्रीम खायचा प्लॅन झाला आहे कॅन्सल. आणि कारण आम्ही दोघांनी खाल्ली तर Aarvish पण खाणार, त्यासाठी विशाल बोलले नको आरती, आपणच टाळू, म्हणजे आपण नाही खाणार असं. आणि मग नाही गेलो आम्ही. तर मी तुम्हाला आज दाखवलं की घरासाठी काही नवीन गोष्टी खरेदी केल्या, नवीन भांडी खरेदी केली. या व्यतिरिक्त घरी येऊन पटकन एक 10 ते 15 मिनिटात स्वयंपाक कसा तयार केला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या. आणि आता जेवण वगैरे पण झालं, भांडी वगैरे घासली, मसाल्याचा डबा भरून ठेवला, माझे असे सगळे कामं चालू आहेत घरातले. बाकी आता तर सगळं आवरून झालं आहे म्हणजे घरातलं, आणि बस आता झोपायचं आहे. खूप थकले मी आज दिवसभर, एक तर बाहेरचे कामं पण घरातलं पण, त्यामुळे खरंच थकायला होतं. आणि हो, हल्ली गरमी खूप जास्त वाढली आहे, गरम बाहेर घरामध्ये पण अक्षरशः गरम व्हायला लागलं आहे, खूप जास्त गरमी होते इकडं. आणि सगळीकडेच होणार मला माहिती आहे, आता मार्चची सुरुवात आहे त्यामुळे. तर मग चला, व्हिडिओ हा इकडेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय बाबू, बाय कर.